लवंग. लवंगा या आपल्या नेहमीच्या वापरातील आहेत. फार पूर्वीपासून त्या सर्व परिचित आहेत. झाडाची माहिती. लवंग ही सदाहरित वर्गातील वनस्पती आहे. हे झाड मध्यम उंचीचे असून ते नेहमी हिरवे दिसते. झाडाच्या बुंध्यापासून चारी दिशांना लहान सहान फांद्या फुटतात. त्या खाली झुकलेल्या दिसतात. खोडाची साल राखाडी पिवळट रंगाची असते. पाने लांबट, गोलाकार, मोठी आणि हिरवी असतात. फांद्यांना फुलांचे झुपके येतात. फुलांचा रंग तांबूस निळसर असतो. फुलाचा आकार कळ्यासारखा दिसतो. याच कळ्या सुकल्या, वाळल्या की त्यांनाच लवंगा असे म्हणतात. त्यांचा रंग किंचित तांबूस काळपट असतो. त्या आकाराने बारीक आणि चवीला तिखट असतात. लवंगाचे औषधी उपयोग व गुणधर्म. लवंगा औषधासाठी तसेच मसाला पदार्थात उपयोगात येतात. लवंगापासून तीव्र वास असलेले तेल काढतात. आमवात, कंबर दुखणे, दाढदुखी यावर या तेलाचा उपयोग करतात. मुखशुद्धी म्हणून लवंगा तोंडात टाकून चघळतात. डोकेदुखीवर लवंगाचा लेप लावतात. दाढ दुखत असल्यास लवंग तेल कापसाच्या बोळ्यावर टाकून तो दाढेवर ठेवतात. त्यामुळे तेथे बधिरपणा येऊन वेदना थांबतात. सर्दी खोकल्यावर लवंगाचा काढा उपयोगी ठरतो. दमा, उचकी यावरही लवंगाचा उपयोग होतो. लवंगापासून अनेक आयुर्वेदिक औषधे तयार करतात. तिखट कोरडे मसाले, खाण्याचे पदार्थ, पानाचा विडा यामध्ये लवंगाचा वापर करतात. दक्षिण भारतातील केरळमध्ये लवंगाची लागवड केली जाते. लवंगा या अनेक प्रकारे उपयोगी आहेत.